ज्याला हसता येतं त्याला चार लोकांमध्ये बसता येतं आणि किती गर्दी असली तर त्याच्यामध्ये घुसता येतं. पण मोकळं हसायला कधी मरावं लागेल काही सांगता येत नाही. काही लोकांच्या चेहऱ्याला हसतच नाहीत महाराज. कीर्तनात बसले असे बसते, हलत नाही, डोलत नाही, गेलेत का म्हणून ते कळतही नाही. एक तर माझ्या कीर्तनामध्ये बसलं होतं, सारखं असं करायचं. मला टेन्शन आलं. अरे म्हटलं, 200-250 किलोमीटर प्रवास करून आलं, इतकं चांगलं कीर्तन सांगतोय तरी सुद्धा हे असं मूर्ख करत, काय करावं? असं करायचं. मला टेन्शन आलं, मी अर्धा तासात कीर्तन संपवलं. मला कीर्तनच करायचं नाही. आणि ती कीर्तन झाल्यावर पहिलं तीच माझ्या दर्शनाला आलं. म्हणलं, महाराज, कीर्तन तर चांगलं चाललं होतं, कमून कीर्तन संपवलं? म्हणलं, बाबा, तुमची सारखी मान अशी हलायची तर ती अशी अशी आडवी हलती, नकार आलती, माझा मूड गेला. मला आता कीर्तन करायची इच्छा नाही. अहो म्हटले, महाराज, मला लकव्याचा त्रास आहे. म्हटले, काय सांगावं, की मान मी हलवत नाही, ते आपण म्हणत्या मान हलवत. काय गमतीशीर माणसं भेटतात महाराज. एक कीर्तनामध्ये असं दाढी वाढलेला माणूस भेटला. आणि आता मी दाढी कमी केली, माझी दाढी मोठी होती चांगली अशी. आणि एक माणूस कीर्तनात बघून माझ्या कीर्तन ऐकून, कीर्तन ऐकत असताना रडायला लागला. म्हणलं, काय श्रोता चांगला आहे. मोठ्या मोठ्याने रडायला लागला. जसं जसं कीर्तन करायला लागलं तसं तसं मोठ्याने रडायला लागला. म्हणलं, काय? मी कीर्तन थांबवलं आणि पहिलं त्याच्या पाया पडलो. म्हणलं, बाबा, का रडला? इतकं कीर्तन माझं आवडलं का? ते कीर्तन नाही आवडलं म्हणजे महाराज, तुमच्या दाढीकड पाहून, तुमच्या दाढीकड पाहून 2 दिवस झाले माझं बोकड हरलं. तुमच्या दाढीसारखी माझ्या बोकडाची दाढी होती. कोणाला काय आवडलं काय सांगताय. थोडे हलवले, बरणीतलं लोणचं हलवलं पाहिजे म्हणजे चांगलं राहतं. कीर्तनातली माणसं आणि बरणीतलं लोणचं हलवलंच पाहिजे.